आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सिंदखेडा शहरात बुलेट वाहनांच्या कर्णकर्कश आवाजासह बेलगाम वेगाने वाहनं चालवणाऱ्या दुचाकी स्वारांवर कारवाई करा, नागरिकांची मागणी. शहरातील मुख्य रस्त्यावर काही तरुणांकडून बुलेट दुचाकींचा कर्णकर्कश आवाज करत त्याचप्रमाणे भरधाव वेगानं बेलगाम दुचाकी वाहनं चालवले जात असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय. त्यात प्रामुख्यानं महिला देखील मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्या आहेत. कारण सोबत लहान मुले असतात. रस्त्यानं चालत असताना अचानक भरधाव वेगानं वाहनं चालवतात, त्यामुळं अचानक मोठा अपघात होण्याची परिस्थिती निर्माण होते व त्यामुळं सर्व शहरातील नागरिकांमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरणच निर्माण झालेलं आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी व मुख्य रस्त्यावर गांधी चौक कॉलनी परिसरात तसेच गर्दीच्या भागात या बुलेट वाहनांचा कर्णकर्कश आवाज हा असह्य ठरत असून नागरिकांच्या शांततेचा भंग होत आहे. काही तरुण बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून मोठ्या प्रमाणात वाहन चालवत असल्यामुळे वृद्ध नागरिक, लहान मुले व रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही याचा परिणाम होत असल्याचं पालकांकडून सांगण्यात येत आहे. शहरातील काही अल्पवयीन शाळकरी व महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच काही तरुण विनापरवाना दुचाकी वाहन चालवत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तरी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे या अनुषंगानं विनंती केली असून पोलीस प्रशासनानं अशा बेलगाम दुचाकी स्वारांवर तसेच कर्णकर्कश आवाजात दुचाकी चालवणाऱ्या वाहनांवर कारवाई करून सदर नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई तसेच वाहन जप्त करण्याचा इशाराही दुचाकी वाहन चालकांना पोलीस प्रशासनानं द्यावा अशी विनंती शहरातील नागरिकांनी केली आहे. शहरातील शांतता व सुरक्षिततेसाठी तरुणांनी जबाबदारीनं वाहन चालवावे, नियमांचं पालन करावे आणि सामाजिक भान ठेवावं असं आवाहन देखील नागरिकांकडून करण्यात येत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.